घरातून ऑर्डर वगैरे घेतो. आपली मच्छी वगैरे आम्ही भाऊच्या धक्क्यावरून घेऊन येतो.
ओके ओके.
आणि हा हलवा आहे,
पापलेट फ्राय, सुरमई आहे,
सुरमई फ्राय, चिकन ग्रेव्ही, आपल्या तांदळाच्या भाकरी.
पापलेट आणि हलवा. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी sanjay sawant या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे mahalxmi Sara's, जे वाशी येथे भरलेलं आहे. आणि हा mahalxmi Sara's जो आहे हा डिसेंबर 25पर्यंत हा mahalxmi Sara's आहे. तर ह्या ठिकाणी बरेचसे स्टॉल जे जेवणाचे स्टॉलवर लागलेले आहेत. तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता बरेचसे स्टॉल इकडे आहेत. तर त्याचबरोबर आपल्याकडे एक इथे स्टॉल लागलेला आहे, आगरी पद्धतीचं जेवण जे मिळतं, तर त्यांचा ताईंचा स्टॉल या ठिकाणी आहे. तर आपण ह्या स्टॉलला आता भेट घेणार आहोत आणि ह्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे जे जेवण मिळतं ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसंच मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यामध्ये आपल्याला एक विनंती आहे की आपण ह्या चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचं आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आपण आता पाहू शकतो या ठिकाणी स्टॉल जे आहेत ते ह्या लाईनीत सगळे स्टॉल लागलेले आहेत जेवणाचे. आणि या ठिकाणी आपण आता आगरी कोळी पद्धतीत ज्या ठिकाणी जेवण मिळतं तर ह्या स्टॉलला आपण आता आलेलो आहोत. तर ह्या जो विठू माऊली स्वयं सहायता समूह यांच्यातर्फे हा इकडे स्टॉल आहे. तर ताईंकडे आपण आता सगळं विचारणार आहोत की यांच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचं जेवण मिळतं ते पण आपण विचारणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव रेश्मा नितीन मोगरे आहे आणि मी टिटवाळामधून सांगोडे या गावातून आलेले आहे.
ओके.
आणि माझ्या गटाचं नाव विठू माऊली स्वयंसहायता समूह असून माझा गट हा उपासना ग्राम संघाला जोडला आहे. तसेच उपासना हा ग्रामसंघ हिरकणी प्रभाग संघाला जोडला असून त्यातही मी सदस्य आहे.
हां,
तसेच महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानाअंतर्गत मी CRP म्हणूनही गावात काम करते आणि उमेद अभियानातून मला खूप मदतही होत आहे. आता आता आपण मी आमचं जेव्हापासून म्हणजे मी यामध्ये उतरली तेव्हापासून मला असं वाटत होते की काहीतरी करायची इच्छा आहे, पण कशात काय करायचं, तेव्हा आमच्या मॅडम असतील, सर असतील, यांनी आम्हाला काहीतरी सपोर्ट केला आणि थोडीशी मदतही केली.
बरं.
त्यातूनही आम्ही आता आमच्या असं स्टॉल लावतो, घरातून ऑर्डर्स वगैरे घेतो. आम्ही नॉनव्हेज व्हेज दोन्हीही ऑर्डर घेतो. लग्न समारंभ असतील किंवा बड्डे वगैरे असतील ना, तरी पण आम्ही ऑर्डर्स वगैरे घेतो.
मग या ऑर्डर्स वगैरे तुम्ही जे घेता तर टिटवाळ्यापुरती असतात की इतर बाहेर कुठं
नाही नाही, जे आम्हाला कल्याण वगैरे इकडनं तिकडं
कल्याण वगैरे ठाण्यापर्यंत तुम्ही घेऊ शकता ऑर्डर?
फोन येतात. हो, आणि मागे कल्याण ठाणे येथेही आम्ही स्टॉल लावलेले आहे.
ओके ओके. म्हणजे तुम्ही इतर वेळेला जेव्हा महोत्सव वगैरे असतात त्या ठिकाणी तुमचे स्टॉल असतातच.
हो हो हो, असतात.
बरोबर. आणि स्टॉल तुमचा ह्याच नावाने असतो स्टॉल की तुम्हाला?
विठू माऊलीच असतो आणि उपासना ग्रामसंघाही असतो.
आणि हे जे ओके. आणि जेवणाची पद्धत ही तुमची आगरी पद्धतीचं जेवण असतं, आगरी कोळी पद्धतीचं तुमचं जेवण असतं.
आगरी कोळी पद्धती आहे आपले. हो.
ओके. आणि हे मसाल्यावर तुम्ही वापरताय घरगुती मसाले तुमचे असतात ते त्या तुम्ही स्वतः तयार करता आणि वापरता.
नाही, हे घरगुती मसाले आम्ही तयार करतो, स्वतः तयार करतो आणि ते विक्रीही करतो. तसे मसाले हो, मसाले विकतो.
मसाले पण विकता तुम्ही? Okay okay. मग मसाले वगैरे तुमचे कसे काय रेट वगैरे कसे असतात मसाल्याचे?
म्हणजे 850 किंवा म्हणजे जे व्हरायटीनुसार आहे, 800 600 रुपये.
व्हरायटीनुसार. Okay okay.
आणि गरम मसालेही विकतो.
गरम मसाले म्हणजे मसाल्याचे तुम्ही बरेचसे प्रकार ते विकले ठेवता तुम्ही.
हो, प्रकार ठेवतो आम्ही आणि ते विकतो.
Okay okay.
आणि तुम्ही जेव्हा ऑर्डर वगैरे घेता त्यावेळेला तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही डिश वगैरे करा, व्हेज नॉनव्हेजमध्ये दोन्ही पण सांगा जरा.
दोन्ही पण व्हेजमध्ये पण करतो आणि नॉनव्हेज चिकन बिर्याणी असेल, म्हणजे हैदराबादी बिर्याणी, आपलं कोळी आगरी पद्धतीचं जेवण असेल, मटन थाली असेल, म्हणजे ज्यांची जशी इच्छा असेल तसं आम्ही बनवून देतो.
हो, त्याप्रमाणे. ओके. आणि तरी पण तुमचं असं ऑर्डर घेताना कितीचं लिमिट वगैरे असतं? 100 माणसं, 50 माणसं, 200 माणसं, 150 माणसं तुम्ही ऑर्डर घेऊ शकता.
150 माणसापर्यंत घेतो आम्ही. 150 मागे 250 पण केलेली आम्ही.
म्हणजे तुम्ही 250च्या पण तुम्ही जाऊ शकता ऑर्डर घ्यायला वगैरे.
जाऊ शकतो आणि करू शकतो.
ओके,
मिस्टरांची मला खूप मदत आहे.
ओके ओके. नाही, घरची मदत असली पाहिजे, त्याशिवाय ते हे पूर्ण होतच नाही.
ते होऊ शकत नाही, शक्यच नाही.
चांगली गोष्ट आहे. बरं, आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या जरा डिश मला ते पण जरा दाखवा.
आमच्याकडे आता हलवा फ्राय आहे, हलवा फ्राय, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, अंडा फ्राय आणि chicken thali आपली,
ओके, हा हलवा फ्राय आहे. ओके, त्याच्यानंतर हे पापलेट फ्राय आहे, सुरमई फ्राय, ओके, अंडा फ्राय, ओके, एक मिनिट. त्याच्यानंतर आपल्याला chicken thali, चिकन थालीमध्ये आपल्याला राईस, भाकरी आणि चिकन ग्रेव्ही, ओके, ते असतं आपल्याला.
चिकन ग्रेव्ही आणि लॉलीपॉप.
आणि त्याच्यानंतर आता हे लॉलीपॉप पण असतात. ओके,
तसेच आम्ही घरातून आपल्या तांदळाच्या भाकरीची ऑर्डर घेतो आणि सर्व भाकरी या घरातून तयार करूनच सर्वांना देतो.
म्हणजे तुम्ही घरीच भाकऱ्या बनवून ते हे करता, म्हणजे मशीनच्या भाकऱ्या वगैरे नाही, तुम्ही हाताने स्वतः भाकऱ्या बनवता.
हो हो, हाताने तयार करतो. हो
तुमच्या ज्या आगरी पद्धतीच्या भाकऱ्या त्या तुमच्या बनतात,
हो, आणि त्याच फेमस आहेत आमच्या.
तुमच्या इथं फेमस आहेत. परत आता आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा मला सांगा.
8652641317, Reshma Nitin Mogare.
ओके. आपण पाहू शकता की पापलेट जे आहे हे मसाल्यावर मॅरिनेट केलेलं आहे या ठिकाणी. आणि हे पण पापलेट आणि हलवा, हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, मोठा साईजचा आहे हलवा वगैरे. आणि या ठिकाणी हे सुरमई वगैरे आहेत, सुरमईचे पीस केलेले आहेत या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा हे ते चिकन आत्ताच तयार झालेलं आहे, तर आपण याची टेस्ट नंतर घेणारच आहोत.
मी आता उमेद अभियानातून CRP म्हणूनही काम करते, ते पण माझं काम चालू आहे आणि हे पण माझं साईड बिझनेस पण चालू आहे. कारण आपण बचत गटामध्ये आलोय तर काहीतरी करून दाखवायचे. आपण दुसऱ्या महिलांना शिकवतो की उपजीविका करा, पण आपण स्वतःही आधी केल्या पाहिजेत ना. मग त्यासाठी आमचे या सीमा मॅम असतील, अमित सर, पाटील सर, आमचं पूर्ण अभियान असेल, त्यांची खूप मला मदत झाली आहे की महिला काय काय करू शकतात. आज आपण बघू शकतो एवढ्या महिलांनी आज किती स्टॉल लावल्यात, त्या स्वतःच्या बळावर आज पायावर उभ्या आहेत. काहीतरी होतात तेव्हाच आपलं नाव होतंय, आपल्याला आता दिसायला लागलंय. महिला जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपलं हे काही होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या हातात हात लागतो घरभार करायला.
हो, चिकन थाली किती? 180, 180.
हे सुरमई 150ला आहे ना? मसाला ग्रेव्ही आहे. हा घरगुती मसाला आहे, बाजारी मसाला आहे. त्याची टेस्ट आहे.
हे त्यात हेच आहे ना?
हा, हेच आहे ते. त्यातनं काढणं इथं ठेवणार.
काय काय येणार थालीमध्ये?
राईस येणार, एक भाकर येणार आणि चिकन येणार. आणि तुम्हाला एक्स्ट्रा पाहिजे तर ते पण मिळेल. एक्स्ट्रा भाकर जर पाहिजे असेल तर ते पण.
नाव सांग.
माझं नाव वैदेही इंगळे.
हां, तू मला सांग, आपण आता तू chicken thali जी घेतलेली आहे ते आता ते आगरी पद्धतीचं जेवण आहे, तर ते तुला टेस्टला कसं काय वाटतं?
हां. हो. प्रॉपर आगरी पद्धतीचं हे जेवण आहे इथे यांच्या स्टॉलवरती भेटतं आणि ते खरंच खूप टेस्टी आहे.
हां,
साक्षी, तुला कसं वाटतंय?
तू पण बोल काय
छान आहे. छान आहे. त्यांचा मसाला खूप छान आहे.
युनिक मसाला आहे, वेगळा मसाला आहे जरा.
युनिक, जरा वेगळं काहीतरी आहे खायला.
हां, नॉर्मल मसाला नाही आहे.
ते टेस्ट एकदम तुम्हाला ते छान वाटलं यांची.
हो.
हो.
Thank you. हां,
Thank you.
Thank you.
तुझं नाव ना सांगा तर.
Sakshi Shinde.
Sakshi Shinde.
हम तमिलनाडु से आया, पहला बार आया था, तमिलनाडु से आया.
हाँ, तमिलनाडु से आप आए? ओके.
हमारा साउथ कर्नाटका, तमिलनाडु सारा इधर टेस्ट अच्छा है.
हाँ हाँ,
ये बोल के बार बार इधर है.
ओके.
सुबह, दोपहर को, रात को तीन बार भी इधर है.
इधर ही खाना खा रहे आप?
वेरी वेरी यो हाथ का पावर है, सारा बुक बराबर ठीक है, टेस्ट अच्छा.
ओके ओके, अच्छा टेस्ट है. चलो, thank you.
Okay, thank you.
तर मित्रांनो, आपण आता बघा ही chicken thali घेतलेली आहे खायला. तर आता याची टेस्ट पण आपण पाहणार आहोत कशी वर आहे. आपण आता इथे chicken thali खायला घेतलेली आहे आणि हे जेवण जे आहे आगरी पद्धतीने जेवण आहे. तर मी पहिले याची टेस्ट घेतो, याची टेस्ट वगैरे कशी आहे काय ते, आणि तुम्हाला ते पण मी सांगतो. तर हे तर एकदम मस्त टेस्ट आहे. आगरी पद्धतीचं जेवण जे असतं तर त्याच्यामध्ये जे त्यांचे मसाला जो वापरण्याची पद्धत जी असते ते त्यांच्या घरगुती मसाला त्यांनी वापरलेला आहे आणि जेवणाला टेस्ट चांगलीच आहे. मित्रांनो, हे जे जेवण जे आहे ते मी पूर्ण संपवतच आहे. तर मित्रांनो, कसं आहे, हे महिला बचत गट आहेत, त्याच्यातून ह्या ताई इकडे हा स्टॉल वगैरे त्यांचा ते चालवला जातो त्यांचा. तर ह्यांच्याकडे जर तुम्हाला ऑर्डर केव्हा द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर त्याच्यावर आपण संपर्क करून ऑर्डर तुम्ही यांना देऊ शकता. तर मित्रांनो, हा जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.